जय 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 भीम, जय भीम. बाबासाहेबांचा विजय असो. प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. प्रशासनाचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम. प्रशासन कुठलीही दखल घेत नाहीये. मतदार.
नाव सांग.
माझे नाव सिद्धार्थ लक्ष्मण वाघ, लौकी गाव, लौकी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
गाव? एक मिनिट, एक मिनिट. मॅटर काय होतं?
मतदानमध्ये पैसे वाटप झाले बेकायदेशीर लौकी गावात, त्याचा विरोध केला.
कुठे, कधी?
त्यानंतर कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषदला दिलं लेटर, एक प्रांतला दिलेला, प्रांत आणि
दिलं सोडून, दिलं सोडून.
प्रांत नाही नाही प्रांत आणि तहसीलदारांना दिलं तरी सुद्धा कुठलीच कारवाई नाही. इलेक्शन कमिशनला दिलं तरी काहीच कारवाई होत नाहीये. त्या प्रशासनाने खेळ मांडून ठेवलेला आहे. आमची फक्त मजा घेतात.
कुणाचे पैसे वाटले जात होते त्या ठिकाणी?
भाजपचे पैसे वाटले गेले आणि याच्यात.
आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आमच्या वंचित बहुजन आघाडीचे शिरपूरचे कार्यकर्ते बॉबी वाघ, सिद्धार्थ उर्फ सिद्धार्थ वाघ यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये शिरपूर येथील लौकी गावामध्ये बी जे पीचे काही कार्यकर्ते मतदारांना पैशाचं वाटप करत असताना यांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि शासनाच्या निदर्शनास आणून देऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु त्या गुन्ह्याचा तपास न करता आयो आणि तिथले पोलीस अधिकारी आणि तहसीलदार या कामामध्ये दिरंगाई करत आहेत, गुन्ह्याचा तपास करत नाहीत. गुन्ह्याचा तपास व्हावा यासाठी सिद्धार्थ वाघ यांनी वारंवार पोलीस स्टेशन, तहसीलदार यांच्याकडे तक्रारी केल्या, परंतु ते काही तक्रार पुढे तपास करत नव्हते. याच्या प्रत्युत्तरादाखल सिद्धार्थ वाघ यांनी पंधरा ऑगस्ट रोजी धुळे येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी ते आज अंत आत्मदहन करणार होते, परंतु त्या ठिकाणी ते पोहोचल्यानंतर त्यांना तत्काळ पोलिसांनी अटक केली व धुळे शहर पोलीस स्टेशनला आणले होते. या ठिकाणी धुळे शहर पोलीस स्टेशनला वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मी स्वतः जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, शंकरांना खरात आणि इतर सगळ्यांनी येऊन पोलीस स्टेशनला त्यांना भक्कम पाठबळ दिलं. या ठिकाणी तपास अधिकाऱ्यांनी त्यांना ताकीद देऊन या ठिकाणी त्यांना सोडण्यात आलेलं आहे.
नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि पूर्ण प्रांत तर खालीपासून पूर्ण चौकशी करावी आणि जे कोणी आरोपी आहेत त्याच्यावरही गुन्हा दाखल करावा, जे टीचर्स आहेत त्यांनाही निलंबित करावं अशी माझी मागणी आहे. नाहीतर मला मंत्रालयात जाऊन आत्महत्या करण्याचा अजून एक इशारा देतो.